उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता असा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. शिंदे 7 ते 8 तासांसाठी मुख्यमंत्रीही झाले होते. त्यांच्या घरी पोलीस सुरक्षाही तैनात करण्यात आली होती असंही फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. टाइम्स ग्रुपला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी हा दावा केला आहे. नेमकं फडणवीसांनी काय दावा केला आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकनाथ शिंदे कायम पक्षासाठी एकनिष्ठ राहिले, मात्र उद्धव ठाकरे हे कट्टर हिंदुत्वाकडून काँग्रेसकडे झुकले. आदित्यला मोठं करण्यासाठी एकनाथ शिंदे यांचे पंख कापायला सुरुवात केली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांनी नेतृत्व केलं. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाचा शब्दही दिला होता. शिंदे 7 ते 8 तासांसाठी मुख्यमंत्रीही झाले होते. त्यांच्या घरी पोलीस सुरक्षा व्यवस्थाही तैनात करण्यात आली होती. मात्र उद्धव ठाकरे यांनी स्वतःच मुख्यमंत्री होण्याचा निर्णय घेतला. राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाल्यानं शिंदेंनी पुढे बंड केलं. टाइम्स ग्रुपला दिलेल्या मुलाखतीमध्ये फडणवीसांनी हा खुलासा केलाय.